जय काडसिद्ध. काय झालं, आत्ताच ना महाराजांच्या आज्ञेप्रमाणे मी चार पुस्तकांचं प्रकाशन केलं. तर त्यामधलं अनिर्वाच्य, माणिक निर्विकल्प बोध, महामौन शतक आणि आत्मरूप प्रतीती. तर आता हे माणिक निर्विकल्प बोध जो आहे ना, तर त्याचा मी संक्षेपमध्ये त्यामध्ये काय वर्णन आलेले त्याचं फक्त मी थोडक्यात वर्णन करू इच्छितो बस. कारण काहींनी अपेक्षा केली की नाही नाही भाऊ आम्हाला ते सगळं समजत नाही आहे, तर जरा तुम्ही ते प्रवचनाच्या माध्यमातून सांगा ना थोडंसं. तर आता काय झालं, हे माणिक निर्विकल्प बोध आहे ना, म्हणजे निर्विकल्प ह्याने ज्या बघ ज्याच्यामध्ये कुठलाही विकल्प नाही आहे, निर्विकल्प. आता विकल्प म्हणजे बदल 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 बदल, म्हणजे मूलभूत चैतन्य. विकल्प कशामध्ये असतो? जे अशाश्वत आहे, माईक आहे, त्यामध्ये विकल्प म्हणजे विघटन होतं त्याचं, त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो, कळलं की नाही? त्याच्यामध्ये खंडन खंडन होऊ शकतं, कळलं? त्याचे विभाग होऊ शकतात, त्याचा पार्टिशन होऊ शकतं. पण निर्विकल्प म्हणजे त्याच्यामध्ये कुठलाही विकल्प नाही, म्हणजे ते मूलभूत जसं आहे तसं एकमेव अद्वितीय परब्रह्म चैतन्य आहे, बस तेच. तर हा असा बोध आहे त्यामध्ये. तर आता इथे कसं होतं बघा, हे श्री सद्गुरू मार्तंड माणिक प्रभू यांनी जे आत्मज्ञानपर आत्म आणि आणि हे कसं आहे, त्यांचा स्वानुभवात्मक असा ग्रंथ आहे, म्हणजे स्वतःचे अनुभव त्याने त्यामध्ये विवरण केलेले आहेत, कळलं ना? आणि ह्याला ना मी म्हटलेलं आहे की अनुभवामृत असंही म्हणता येईल. जसं ज्ञाने ज्ञानेश्वरांनी लिहिलं ना, अमृतानुभव लिहिलं होतं की नाही, अमृतानुभव त्यांनी काय केलं, स्वतःचे अनुभव लिहिले, अनुभव लिहिले. तसंच मार्तंड माणिक प्रभूंनी ह्या ग्रंथामध्ये स्वतःचा अनुभव विवरण केलेलं आहे. आता ते पहिल्याच अध्याय ह्यामध्ये ह्यामध्ये काय सांगतात, पहिल्या अध्यायामध्ये त्यांनी सद्गुरू स्तवन केलेलं आहे की सद्गुरू कसं असायला पाहिजे. बघा, आपल्याला माहिती आहे की आपण पाहिले अनेक प्रवचनातून की ब्रह्मनिष्ठ आणि श्रोत्रिय असे सद्गुरू पाहिजेत, आत्मज्ञानी महापुरुषच सद्गुरू होऊ शकतात. आणि तिथे निर्विकल्पाचं वर्णन केलं, तेच आता ज्यामध्ये कुठलाही विकल्प नाहीये. बरं, नंतर मग काय केलं, दुसऱ्या अध्यायामध्ये त्याने सृष्टी निर्मिती कशी झाली, कळलं ना, आणि हे संपूर्ण सृष्टीची निर्मिती कशा कशा पद्धतीने झाली, मूलभूत चैतन्यामधून, म्हणजे म्हटलंय ना, ओंकार रूपी निघाला ध्वनी, त्यास नाव ठेवले सज्जनी, मूळ प्रकृती मूळ माया. आणि ही मूळ माया जी आहे ही चेतन परब्रह्माच्या संगतीने हे अनंत रूपाने नटलेले संपूर्ण हे चार खाणी आणि चार वाणी म्हणतात ना, तर चार खाणीमध्ये संपूर्ण निर्मिती झालेली सृष्टीची, कळलं की नाही? आणि त्याचं व्यावहारिक स्वरूप कसं आहे ते त्यांनी वर्णन केले. तिसऱ्या अध्यायात ते म्हणतायत की ह्या आहे ब्रह्मा विष्णू माहीत कोण आहेत, हे अहंकारजनिक शक्ती आहेत. सात्विक शक्तीला विष्णू नाव दिलं, राजसिक शक्तीला ब्रह्मदेव नाव दिलं, तामसिक शक्तीला महेश नाव दिलं. अशा पद्धतीने ह्या सगळ्या शक्तींची विवरण आलीत. आणि नंतर मग चौथ्या अध्यायामध्ये ते काय म्हणतायत की माया जीव शिव वर्णन, म्हणजे मायेचं वर्णन केलंय.
माया म्हणजे वास्तविक जी नाही, पण तरी पण ती आकाराला आलेली आहे. आणि आकाराला येण्याचं कारण काय? अनंत जीवात्मे आहेत, अनंत जीवात्मे आहेत. आणि अनंत जीवात्मे कारण देहामध्ये असतात आणि ते कारण देहामध्ये असलेले अनंत जीवात्मे त्यांच्या त्यांच्या कर्माप्रमाणे देहधारण करून येतात, म्हणून त्याने ते वर्णन केलेलं आहे. आणि नंतर मग पाचवं कसं, अस्ति भाती प्रिय आणि नामरूप. आता बघा, अस्ति भाती प्रिय हे झालं ब्रह्मांड आणि नामरूप झालं माईक. म्हणजे आता बघा आहे, आता आपण म्हटलं ना की हे माठ, माठ आहे, माठ आहे, माठाला आकार आहे, त्याचं ज्ञान होतं आणि तो आपल्याला प्रिय आहे का? उन्हाळ्याच्या दिवसात आपण त्यात पाणी ठेवतो. आता त्याचं नाम कसं, हा असा आहे म्हणून त्याला माठ म्हटलं, अशी असेल तर सुरई असेल, हे नामरूप. म्हणजे ही सगळी वर्णनं त्यामध्ये आलेली आहेत. अस्ति भाती प्रिय नामरूप ही सगळी वर्णन आली आहेत. त्यानंतर सहाव्या अध्यायामध्ये तत्वमसी महावाक्याचा उपदेश केलाय. तत्वमसी हे महावाक्य म्हणजे परब्रह्म तत्व तूच आहेस आणि त्याची वर्णनं केली आहेत. नंतर सातव्यामध्ये काय केलंय, सूक्ष्म देहा. आता सूक्ष्म देहाचं वर्णन केलंय. आणि साक्षीत्व जे आहे, कळलं ना, तर साक्षीत्व हा मी आपण म्हणतो ना, मी पाहिलं, पण हा मी कोण आहे? वास्तविक मीच नाही आहे. कळलं ना? एकमेव चैतन्य म्हणजे साक्षीत्वाचं सुद्धा निरसन होऊन जातं. कळलं की नाही? आणि त्यानंतर आठव्यामध्ये त्याने काय माया ब्रह्म लक्षण केलेलं आहे. म्हणजे आपण म्हटलं भ्रमेण अहम भ्रमेण त्वम भ्रमेण उपासका जना भ्रमेण ईश्वर भावत्वम भ्रम मूलम इदम जयक, अशा पद्धतीने सगळं जे आहे भ्रमरूपच आहे वर्णन केलंय. आणि मायेचं निरसन केलंय. माया म्हणजे जी नाहीच ती. ज्ञानदृष्टीला जेव्हा आपण उगमा उगम दिश उगम उगमाकडे जातो आणि उगम दर्शने पवित्र झालो, उगमाकडे गेल्यानंतर वळून बघितलं काय मागे काय काहीच नाहीये, म्हणजे माया नदीच लुप्त झाली, म्हणून मायेचं निर निरसन केलं. आणि दहाव्यामध्ये काय केलंय, कार्याकारण भाव आणि दृश्य निरसन आणि शब्दखंडन. हे दृश्य दिसतंय की नाही? समजा हे समोर टेबल आहे. आता टेबल आहे, टेबलाचं आपण लाकूड पाहायला शिकलो, लाकडाचं पण अणु परमाणू म्हणजे दृश्याचं आपण निरसन केलं, कळलं की नाही? आणि शब्दखंडन, अरे शब्दच नाही आता, निशब्द, कळलं की नाही? आणि शब्दखंडनाची पण आपण गोष्ट पाहिली, डोल डो आहे डोमकावला डोमकावला डोलीवरचा डोलीवरचा कावळा नाही, ती गोष्ट पाहिलेली आपण. कारण आत्मस्वरूपावर बोट जेव्हा बुडाली ती डोलकाठी पण बुडाली आणि कावळा पण बुडाला, म्हणजे शब्द संपले, म्हणजे शब्दखंडन झालं. आणि अकराव्यामध्ये माया निवृत्ती म्हणजे निर्विकल्प स्थिती, आणि तिथे ज्ञानाचं पण खंडन केलं. आता ज्ञान का निर्माण झालं? मला आहे म्हटलं म्हणून ज्ञान.
मला माहीत नाही म्हटलं म्हणजे अज्ञान, म्हणजे ज्ञान अज्ञान हे दोन्ही जुळी भावंड आहेत. पण वास्तविक जेव्हा ज्ञानच नाही आहे तेव्हा अज्ञान कुठे? म्हणजे त्यामुळे ह्या पद्धतीने त्यांनी ज्ञान आणि अंधे अज्ञान दोन्हीचं खंडन केलं. आणि ज्ञानोत्तर माईक व्यवहाराची स्थिती कशी असते? नित्यमुक्त, नित्यमुक्त. ज्ञान झालं आता माईक व्यवहार काय, मी मुक्त आहे, आपल्या आपल्या स्थितीत मस्त राहायला शिकतो. आणि हीच जी अवस्था आहे हीच निर्विकल्प स्थिती आहे, कुठलाही विकल्प नाही. आणि वास्तविक हेच आपलं स्वरूप आहे. सद्गुरू माऊलीच्या कृपाआशीर्वादाने आपण ह्या पुस्तकाचं व्यवस्थित प्रवेशन करा, प्रवेश करा, स्वाध्याय करा. जर काही शंका असेल तर मला जरूर विचारा. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.